नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या माळशिरस येथे भव्य दिव्य असं हिंद केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे आणि मित्रांनो, या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी एका टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, आपण आज व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर नक्की शंभर टक्के फिक्स कोणत्या पायऱ्यात पळणार आहे आणि मित्रांनो, त्याचबरोबर आपण घरणिकीच्या राजाचा पायरा कोणत्या नंदीबरोबर असणार आहे ते आपण पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो, व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, सर्वजण म्हणत आहेत की उद्या आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर आणि मागच्या हिंदकेसरी मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी चिक्या पाहणार आहे. तर मित्रांनो, मागच्या मैदानात ही हिंदकेसरी जोडी पळाली होती आणि मित्रांनो, अतिशय सुंदररित्या या गाडीला स्पीड लागलं होतं आणि चिक्या आणि बकासूरने कमबॅक करत मित्रांनो, माळशिरस हिंदकेसरी मैदानात प्रथम क्रमांक केला होता. तर मित्रांनो, या मैदानात आपल्याला आपला बकासूर आणि चिक्या ही जोडी पळताना नाही दिसणार. तर मित्रांनो, आपण चिक्याचा पायरा या मैदानात नक्की कोणत्या नंदीबरोबर असणार आहे? तर मित्रांनो, उद्या चिक्याचा पायरा वायची रायफल एक्क्याऐंशी बरोबर शंभर टक्के फिक्स झाला आहे आणि मित्रांनो, ही जोडी आपल्याला उद्या या एकसष्ट फाटा हिंदकेसरी मैदानात पळताना दिसेल. तर मित्रांनो, चिक्याला आणि रायफल एक्क्याऐंशीला आपण उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो, आता आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूरचा पायरा कोणत्या नंदीबरोबर असणार आहे? तर मित्रांनो, उद्या आपला बकासूर आणि मित्रांनो घोटकरांचा छोटासा ही एवन जोडी मित्रांनो आपल्याला पळताना दिसणार आहे आणि नक्कीच मित्रांनो, आपला बकासूर उद्या या मैदानात प्रथम क्रमांक करेल. तर मित्रांनो, आपण आता आपण पाहू की घरणिकीचा राजाचा पायरा शंभर टक्के फिक्स कोणत्या नंदीबरोबर असणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला उद्या घरणिकीचा राजा आणि नाशिकचा देवाने मित्रांनो शंभर टक्के ही जोड आपल्याला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, आपण आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर मित्रांनो या मैदानाचे लाईव्ह लाट निघाल्यानंतर नक्की कोणत्या गटात पाहणार आहे ते त्याचे पण व्हिडिओ घेऊन येणार आहे. त्यासाठी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.